आज ना आपण मस्त असं कोल्हापुरी पद्धतीचं चटपटीत, चमचमीत आणि झणझणीत वांग्याचं भरीत बनवतोय. तर हे भरीत बनवताना काही गोष्टींची काळजी घेतली तर भरीत चमचमीत तर होईलच आणि खूप मस्त तयार होईल. चमचमीत वांग्याचं भरीत, गरम खरपूस भाजलेली भाकरी, कांदा, खरडा आणि दही असा साधाच पण फक्कड असा जेवणाचा बेत करून तर बघा. नमस्कार, मी मेघा, खवय्ये कट्टामध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत. आज आपण चमचमीत झणझणीत असं वांग्याचं भरीत बनवतोय. व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे तुम्ही जर भरीत बनवलं तर एखादी भाकरी एक्स्ट्रा खाल एवढं ते चविष्ट होतं. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. पण त्यापूर्वी तुम्ही जर अजून खवय्ये कट्टाला यूट्यूबवरती सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा, तसेच फेसबुकवरती सुद्धा फॉलो करायला विसरू नका. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. इथे वांग्याचं भरीत बनवायला 2 मोठी भरताची वांगी घेतली आहेत. तुम्ही याऐवजी गावठी मोठी वांगी घेतलीत किंवा सातारा, कराड, कोल्हापूर, सांगली या साईडला ना कृष्णाकाठची हिरवी जांभळी छान वांगी मिळतात, त्याचं भरीत बनवलं तर हे भरीत चवीला अजून छान होतं. त्या वांग्यांना पहिल्यांदा सुरीने असे काप देऊया. काप दिल्यामुळे काय होतं तर वांगं पटकन भाजतं आणि आतमध्ये वांगं किडकं किंवा खराब आहे का हे चेक करता येतं. वांग्याला काप देण्याऐवजी टोचून घेतलं तरी चालेल. आता वरून तेल लावून घेऊया, म्हणजे वांगी छान खरपूस भाजली जातात आणि सालंसुद्धा पटकन निघतात, सालं व्यवस्थित सोलली जातात. आता ही वांगी एक एक करून भाजायला घेणार आहोत, पण त्याआधी मी गॅसला खालून फॉईल पेपर लावून घेतलाय, त्यामुळे गॅसचा सरफेस जो आहे तो खराब होणार नाही. आता वांगं आपण भाजायला घेऊया. वांगं सगळ्या बाजूनी छान भाजून घ्यायचं. अशा पद्धतीने मी दोन्ही वांगी भाजून घेतेय. हे वांगी भाजून झालेत. वांगं भाजल्यानंतर लगेचच याची सालं काढून घ्यायची नाहीत, थोडा वेळ थांबायचं. वांगं थोडंसं थंड झालं किंवा पूर्णपणे थंड झालं की मग याची सालं पटकन आणि सहज निघतात. ही वांगी आपण मॅश करून घेणार आहोत, त्यासाठी सुरीने अशी कट करून घेऊया, म्हणजे सहज मॅश होतील, जेणेकरून याच्या ज्या रेषा असतात किंवा यातील धागे असतात ते तुटले पाहिजेत. सुरीने अशी कट केल्यानंतर आपण फोर्कने अशी मॅश करून घेऊया. फोर्कऐवजी पळी किंवा पावभाजीचा स्मॅशर असतो त्याने सुद्धा मॅश करू शकता. वांग्याच्या देठाकडे थोडासा जाडा किंवा कडक भाग असतो तो सुद्धा व्यवस्थित मॅश करून घ्यायचा आहे. तुम्ही ते बघू शकता वांगी व्यवस्थित मॅश करून झाली आहेत. आता आपण फोडणी करून घेऊ. कढई गरम झाली की याच्यामध्ये 4 चमचे तेल घ्यायचं. तेल चांगलं तापलं की यात अर्धा चमचा मोहरी, मोहरी छान तडतडली की अर्धा चमचा जिरे घालायचे. जिरे पण तेलात चांगले फुलले की हिंग, कढीपत्त्याची पानं आणि भरपूर असा बारीक चिरलेला कांदा घालायचा. कांदा भाजताना थोडंसं मीठ टाकलं की कांदा व्यवस्थित आणि पटकन भाजला जातो. कांदा छान लालसर होईपर्यंत तेलात भाजायचा. कांदा लालसर झाला की यात लसूण पेस्ट 1 चमचा टाकायची. मिक्सरला आपण जेव्हा लसूण पेस्ट बनवतो तेव्हा हिरवी मिरची बारीक केली तरी चालेल. कांदा भाजला की इथे आपण टोमॅटोसुद्धा चांगला मऊ होईपर्यंत भाजून घेणार आहोत, परतून घेणार आहोत.
टोमॅटो चांगला मऊ होईपर्यंत भाजून घेतला की याच्यामध्ये अर्धा चमचा हळद घालायची आणि 2 चमचे धनेजिरे पावडर घालून परतून घ्यायचं. आता याच्यामध्ये सगळ्यात महत्त्वाचा घटक म्हणजे 2 चमचे कोल्हापुरी कांदा लसूण मसाला घालूया. हा घरी बनवलेला घरचा वर्षभराचा कांदा लसूण मसाला आहे. याला आम्ही चटणी असं म्हणतो. ही चटणी तेलात छान परतून घ्यायची. ही घरी बनवलेली चटणी आहे त्यामुळे चांगलीच तिखट आहे, म्हणून मी याच्यामध्ये सेपरेट असं लाल तिखट पूड वापरत नाहीये. तुमच्याकडे जर रेडीमेड विकतचा कांदा लसूण मसाला असेल आणि तो जर तिखटाला कमी असेल तर तुम्ही याच्यामध्ये सेपरेट लाल तिखट पूड वापरू शकता, किंवा तुमच्याकडे कांदा लसूण मसाला नसेल तर फक्त मिरची पूड आणि सोबत 1 चमचा गरम मसाला पूड वापरली तरी चालेल. ही चटणी आपण तेलात जेवढी भाजून घेऊ तेवढी भाजी छान खमंग लागते आणि भाजीला रंगसुद्धा खूप मस्त येतो. मसाल्यांना तेल सुटलं की याच्यामध्ये मॅश केलेली वांगी घालायची. वांगी तेलात छान परतून घ्यायची, चांगली मिक्स करायची, जेणेकरून सर्व मसाला वांग्यांना मस्त लागेल, छान मिक्स होईल. आता याच्यामध्ये भाजलेल्या शेंगदाण्याचं कूट घालायचं आहे. हे कूट बनवताना थोडंसं मोठं भरडसरच वाटून घ्यायचं. यामुळे काय होतं, भरताला टेक्स्चर चांगलं येतं आणि चवसुद्धा खूप मस्त लागते. आता याच्यामध्ये चवीपुरतं मीठ घालूया. मीठ घालताना लक्षात ठेवा, कांदा भाजताना आपण मीठ घातलं होतं. मीठ चांगलं मिक्स करून घ्यायचं आणि 5 मिनिट झाकण ठेवून भरताला वाफ काढून घ्यायची. 5 मिनिटानंतर वाफ निघाल्यानंतर याच्यामध्ये बारीक कट केलेली कोथिंबीर घालून मिक्स करून घ्यायचं. तुम्ही बघू शकता किती मस्त छान भरीत तयार झालंय. चला तर मग ताट वाढून घेऊया. हे मस्त गरमागरम छान असं चमचमीत वांग्याचं भरीत, सोबतीला खमंग खरपूस भाजलेली गरमागरम भाकरी, कांदा आणि घरी बनवलेला झणझणीत मिरचीचा खरडा, सोबतीला दह्याची वाटी. किती छान अप्रतिम बेत आहे ना? तुम्ही पण असा बेत जरूर करा. हा वांग्याच्या भरताचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते सांगा. आवडलं तर तुम्ही लाईक तर करालच आणि रेसिपी शेअरसुद्धा कराल. आणि हो, अजून आपल्या चॅनेलला सबस्क्राईब केलं नसेल तर ते पण तुम्ही नक्कीच कराल. मी आता आजच्या चमचमीत झणझणीत जेवणाचा आस्वाद घेतेय. चला तर मग परत भेटू अशाच एका छानशा रेसिपीसोबत.